मंडळी, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या असतात. खरं पाहायला गेलं तर सगळ्या समस्यांमध्ये प्रमुख समस्या असते की आपल्या घरातल्या मुलांची लग्न योग्य वेळेत आणि योग्य ठिकाणी झाली पाहिजेत. पूर्वीच्या काळामध्ये मुलांच्या लग्नाचं काही तेवढं टेन्शन नव्हतं, परंतु आताच्या काळात मात्र मुलांच्या लग्नाचं फार मोठं टेन्शन पालकांच्या डोक्यावर आहे. मंडळी, नुसतं लग्नाचं टेन्शन नाही तर घरामध्ये व्यापाराची समस्या आहे, घरामध्ये आर्थिक अडचणी आहेत, घरामध्ये सारख्या कटकटी भांडणं चालू आहेत, घरातली माणसं एकमेकांसोबत चांगलं बोलत नाहीत, एकमेकांसोबत नीट बोलत नाहीत, घरातल्या माणसाचा एकमेकांसोबत जिव्हाळा नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, घरातली माणसं कामधंदा करत नाहीत, अशा अनेक प्रकारच्या समस्या आपल्या घरामध्ये असतात. मंडळी, या सगळ्या समस्या जरी जास्त असल्या किंवा अनेक प्रकारच्या असल्या तरी या सगळ्या समस्येवर एक उपाय मात्र रामबाण आहे. समस्या कोणत्याही असू द्या हो, पण एक उपाय मात्र त्या सगळ्या समस्या नष्ट करून टाकणार आहे. मंडळी, तुम्हाला माहीत आहे, जळगाव जिल्ह्यातलं आमळनेर येथील मंगळ ग्रह देवाचं मंदिर म्हणजे मंगळ देवाचं मंदिर या समस्येवर सगळ्यात मोठा उपाय आहे. तुम्हाला जरा नाव ऐकून आश्चर्य वाटलं असेल, मंगळग्रह मंदिर तुम्ही कधीतरी ऐकलं असेल. आमळनेरचं मंगळग्रह मंदिर अत्यंत प्रसिद्ध आहे. मंडळी, तुमच्या घरातल्या मुलांची जर मुलींची लग्न होत नसतील आणि त्यांच्या कुंडलीमध्ये मंगळदोष असेल आणि अनेक प्रकारच्या समस्येने झालेलं लग्न घटस्फोटापर्यंत जातं, झालेली सोयरीक मोडते, लग्नयोग जुळून येत नाही, लोक नाना प्रकारच्या खोड्या करतात, लग्न मोडण्यासाठी लोक आपले प्रयत्न करत असतात, म्हणजे काही काही केल्या लग्न होत नाही आणि लग्न झाल्यावरही आपल्या घरामध्ये अनेक प्रकारची भांडणं होतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत. पण मंडळी, या सगळ्या समस्येवर मंगळग्रह देवाचं मंदिर म्हणजे मंगळाचं मंदिर, आमळनेर येथील असणारं मंदिर, याच्यावर रामबाण उपाय आहे. मंडळी, नेमका उपाय काय करायचा आणि आमळनेरचं मंगळग्रह मंदिर आपल्याला कशा पद्धतीने या समस्येतून सोडवू शकतं हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या जीवनामध्ये जर ह्या समस्या असतील, तुमच्या जीवनामध्ये या अडचणी असतील तर माझी कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आमळनेरचं मंदिर आपल्या या सगळ्या उपायावर कशा पद्धतीने आपलं समाधान करू शकतं, कशा पद्धतीने आपल्याला मार्ग सापडू शकतो. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, जळगाव जिल्ह्यातील आमळनेर या ठिकाणी असलेलं मंगळ ग्रहाचं मंदिर हे भारतातील दोन नंबरचं मंगळ ग्रह देवाचं मंदिर आहे. या ठिकाणी सगळे लोक मंगळ देवाच्या दर्शनासाठी येतात आणि त्या मंगळाच्या मंदिराच्या भल्या मोठ्या बोर्डावरती नाव लिहिलेलं आहे, ग्रहाधीन आहे पुत्र जगती मानवाचा. म्हणजे या जगातली सगळी काही कामं जर होत असतील तर ती ग्रहाच्या अधीन आहेत.
ग्रहांची साडेसाती अत्यंत बेकार असते आणि त्या ग्रहांच्या साडेसातीचा जर परिणाम कशावर होत असेल तर तो आपल्या जीवनावर होतो. मग त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात, घरामध्ये भांडणं होतात, कटकटी होतात, चिडचिड होते, घरामध्ये पैसा टिकत नाही, आपल्या घरातल्या मुलांची लग्न होत नाहीत, मुलींची लग्न होत नाहीत, मुलं अभ्यास करत नाहीत, अशा अनेक प्रकारच्या अडचणी ग्रहांच्या समस्येमुळे आपल्याला येतात. पण मंडळी, कोणत्याही ग्रहांचा दोष आपल्याला असू द्या, परंतु या सगळ्या ग्रहांचा दोष घालवण्याची क्षमता ज्याच्यात आहे तो मंगळ ग्रह आहे. जे आपले नवग्रह आहेत ना, नवग्रह, या नवग्रहांचा सरसेनापती मंगळ ग्रहाला म्हणलेला आहे. म्हणजे या सगळ्या ग्रहांचं नेतृत्व का करण्याचं काम मंगळ ग्रह करतो. आणि मंडळी, याच मंगळ ग्रहाचं मंदिर अमळनेरमध्ये आहे. मग मंडळी, तुम्ही म्हणताल उपाय काय करायचा हे सगळं सांगणार आहे, फक्त विनंती आहे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या, जर तुमचं लग्न होत नसेल किंवा तुमच्या घरातल्या मुलाचं मुलीचं कोणाचं लग्न होत नसेल तर त्यांनी पहिल्यांदा काय उपाय करायचा ते सांगतो. मंडळी, मंगळवारच्या दिवशी अमळनेरमधील मंगळग्रहाच्या मंदिरात जायचं आणि काही नाही, एक हातामध्ये नारळ घ्यायचं. उपाय अगदी साधा सोपा आहे, काही करायची गरज नाही. तुमच्या लग्नपत्रिकेत मंगळ दोष असेल, तुम्हाला मंगळाचा प्रभाव असेल, मंगळामुळे तुमचं लग्न होत नसेल, अनेक प्रकारच्या अडचणी लग्नामध्ये येत असतील तर या सगळ्या अडचणी दूर होणार मंडळी. फक्त उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचं मंडळी आणि एक हळकुंड घ्यायचं. नारळ आणि हळकुंड एका जागेवर असं धरून ठेवायचं हातामध्ये आणि लाल रंगाच्या करदोड्यामध्ये ते नारळ आणि हळकुंड गुंडाळायचं मंडळी. एकवीस वेळा गुंडाळायचं आणि एकवीस वेळा गुंडाळत असताना प्रत्येक राऊंडला हे सगळं कधी कुठं करायचं मंडळी, अमळनेरच्या मंगळ ग्रह देवाच्या मंदिराच्या सभागृहात करायचं. शक्य झालं तर मंदिराच्या मूर्तीच्या समोर सुद्धा करू शकता, परंतु हे मंदिरात जाऊन करायचंय. आणि लाल दोऱ्यानं त्याला गुंडाळायचं आणि गुंडाळत असताना एकवीस वेळा गुंडाळायचं मंडळी. आणि मंत्र काय म्हणायचा आहे, ओम मंगळ मंगळाय नमः, ओम मंगळ मंगळाय नमः असं एकवीस वेळा मंत्र म्हणून म्हणून तो दोरा गुंडाळायचा आहे. आणि ते दोरा गुंडाळलेलं नारळ, ते हळकंडू आणि दोरा नारळ हे सगळं जे एकत्रित गुंडाळलेलं आहे ना, ते त्या ठिकाणी मंगळ देवाच्या मूर्तीच्या समोर ठेवायचं. आणि मूर्तीच्या समोर ठेवून त्या ठिकाणी मूर् मंदिराला पाच प्रदक्षिणा मारायच्या आणि मनातल्या मनात देवाला प्रार्थना करायची, देवा या वर्षी माझा विवाहयोग जुळून यावा, माझं लग्न व्हावा. एवढंच म्हणायचं मंडळी, काही करायचं काम नाही. प्रभाव शंभर टक्के होईल, तुमच्या मुला मुलींचं लग्न होणार म्हणजे होणार, ही शंभर टक्के या पठ्ठ्याची गॅरंटी आहे. कारण मंगळ ग्रह साधा नाही, अत्यंत भयंकर प्रभाव असतो आणि त्या मंगळाच्या आशीर्वादाने शंभर टक्के तुमच्या मुला मुलींचं लग्न होणार. मग मंडळी, अनेक प्रकारच्या अडचणी असतात, त्याच्यामध्ये घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये रोगराई असते, घरामध्ये सारखं आजारपण असतं, तर त्या लोकांनी काय करायचं, काही नाही करायचं मंडळी. तुम्ही फक्त आयुष्यात एकदा जायचं आणि त्या मंगळ ग्रहाच्या देवाचं दर्शन घ्यायचं, बस, काहीही करायचं नाही. एवढं जरी केलं ना मंडळी तर तुमच्या घरातल्या सगळ्या समस्या दूर होणार. घरातलं आजारपण जाणार, घरातलं भिकारपण जाणार, घरातलं दारिद्र्य नष्ट होणार आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी सगळं येणार.
फक्त मंगळग्रहाचा आशीर्वाद तुम्हाला लागणार. हे करून पहा मंडळी, नक्कीच तुम्हाला मंगळदेवाचा आशीर्वाद लागेल. आणि अवश्य एकदा त्या मंदिराला भेट द्या, कारण हे मंदिर आपल्या महाराष्ट्रात आहे आणि अत्यंत जाज्वल्य स्वयंभू असं देवस्थान आहे. तुम्ही नक्की या देवस्थानाचं दर्शन घ्या. रामकृष्ण हरी.